नमस्कार. तर आपण अ, विठुरायांची स्वयंभू मूर्ती पाहण्यासाठी आलेलो इथं आणि इथं खूप जुना वाडा आहे आणि वाड्यामध्ये विठुरायांची स्वयंभू मूर्ती आहे, तर आपण ती पाहण्यासाठी इथं आलेलो आहे.
त्यांची कायमची वारी होती पंढरपूरची.
हां.
ज्यावेळेस ते थकले तर काही नाही, पत्र लिहिलं देवाला, मा काही येणं होत नाही.
देवाला थकले ते, थकल्यानंतर
मग ते देवी डाले त्या भिंती भिंतीमध्ये.
त्यांना दर्शन द्यायला.
मग स्वप्नामध्ये सांगितलं, मी अमुक अमुक ठिकाणी आहे बामणाच्या वाड्यामध्ये. मग ते दुसऱ्या दिवशी ते काढायला लागले. बामणाला अहंकार झाला, माझ्याकडं आले इतके मोठे भक्त असून माझ्याकडं मी काढी काढायला गेले, जागा चढली नाही निघले.
माझ्या घरी आले. हां.
परत दुसऱ्या दिवशी स्वप्नामध्ये गेले, तुमच्या हातानंच काढा.
हम्म.
तर त्यावेळेस कुदाळी लागली, तर रक्ताची धार आली
कोणाला लागली होती कुऱ्हाड?
देवाला.
देवाला रक्ताची धार निघली.
हो,
बापरे.
स्वयंभू आलेले देवाला.
हा का? कुठे, इथं का? हे बघ, इथं इथं प्रगटले होते देव.
ज्यावेळेस आपलं आषाढी कार्तिकी होती ना,
हम्म.
तर त्यावेळेस एक दिवस आधी काला इडला होतो आणि मग दुसऱ्या दिवशी पंढरपूरचा होतो.
हा. हा का?
हां. आणि तुम्ही म्हणता पांडुरंगाचं मंदिर आहे, याला कळस का नाही,
हा.
याची बी तर माहिती पाहिजे ना.
हा.
कळस याच्याकरता नाही आहे, महाराजाचं दिवाळीच्या नंतर कार्यक्रम राहत असतो सात दिवस त्या मठामध्ये.
मठामध्ये. हा.
शेवटच्या दिवशी त्यांची पालखी इडं येते दा बाहेर, मग देवाला एक दिवस जागा ही सोडून त्यांना भेट द्यायला तिथं जावं लागत.
हा. खाली?
हां.
अरे बापरे.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आमच्या इथं जे बी देव आले ते असे बसवलेले नाही आहे. गणेशाची मूर्ती आलेली आहे,
हा.
ती अंबिका माता आहे बाजार गल्लीमध्ये, समोरच एक मंदिर आहे बा तुम्ही.
ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासलं?
हां, ती देवीसुद्धा आलेली आहे. हे समोर काळभैरवचं मंदिर आहे, काळभैरवसुद्धा आलेले आहे.
हा का?
पलीकडून एक देवी आहे मनकर्णा म्हणून, ती देवी आलेली आहे. इकडं ह्या गल्लीमध्ये जे गणपती मंदिर धोंडीराज म्हणून, ते बी आलेले आहे.
म्हणजे इथं साक्षात सगळे देव प्रगटलेले आहेत, इथं कोणी मूर्त्या बसवलेल्या नाही आहेत.
हा, नाही
अरे वा, म्हणजे तुमचं गाव लय पवित्र पावन आहे. <laughs> मला दर्शन द्या.
पण जसं बाई जिडं पिकतं तिडं इकत नसतं,
हा.
आहे का नाही?
मग तुमचे या धरतीला एवढा पुण्यवान याच्यामध्ये राहता तुम्ही, मग आम्हाला तुमचे आशीर्वाद राहू द्या. <laughs> बाई पाया पड बाबाच्या.
शेंदूरवादा हे नाव का पडलं? शेंदुरासूर नावाचा राक्षस इथं वास्तव्य करीत होता. अहंकार मातीचा.
हां.
तो गणपतीनं वध केला. मग वध केल्यानंतर गणपतीला त्या राक्षसानं एकच मागितलं, मला मोक्ष दे म्हणे आणि तुझ्या तुझ्या पाठीशी मला जागा दे म्हणे. गणपतीची मूर्ती पाहिली का? खाल्ला कर इकडं तोंड करून एक मूर्ती आहे म्हसोबाची म्हणून, तो राक्षसाची मूर्ती आहे.
हो, मूर्ती आहे. हां
आणि ती खाली जे शिळा पडेल आहे ना, त्याच्या राक्षसाच्या बहिणीची,
हां, ती बहिणीची आहे का?
ती डोक्यावर दिवा घेऊन फिरत होती जे जवळ जिवंत होता तेव्हा. ज्या दिवशी तो समजा गेला, मारला गेला, त्या दिवशी ती तिथंच तिची शिळा होऊन पडलेली आहे समोरच गणपतीच खाल्ला कोण.
हम्म. हा हा, बघितले आम्ही ते.
हां, ते लय भाग्याचं गाव आहे आमचं.
भाग्याचं गाव आहे खरंच, गाव भाग्याचं गाव. आणि तिथं म्हणतात
आणि आम्ही तर समजतो इथं आम्ही जन्म घेतला, आम्ही खूप भाग्य, कारण असे याच्यामध्ये
भाग्यवान आहे. तेच ना, गावामध्ये तुमची कुठलीच मूर्ती बसवलेली नाहीये.
आणि बालगोपाळासारखं आम्ही
तेच ना.
फक्त रुक्मिणी नाही.
हा, चला, thank you बाबा. तर बाबांनी आपल्याला अशी माहिती दिली, पण बाबांकडून जेवढी पण माहिती भेटली एकदम शांततेने आणि मस्त माहिती भेटली, तर बाबांचे पण धन्यवाद. चला, आपण अजून इथं जेवढे पण या शेंदूरवाद्यामध्ये मंदिर आहेत, तर इथं कोणी मूर्ती स्थापन केलेली नाही आहे किंवा आपण म्हणतो ना मंदिर बांधल्यानंतर आपण स्वतः बसवतो, तसं नाही आहे. ह्या गावामध्ये जेवढे पण देव आहेत तेवढे स्वतः होऊन आलेले आहेत, स्वतः प्रगटलेले आहेत. इथं बी स्वयंभू विठ्ठलांची मूर्ती आहे. आणि आपण आता गेलो होतो तो गणपती, शेंदूरवादा गणपती असं म्हणतात. तर तो गणपतीसुद्धा तिथं स्वतः प्रगटलेला आहे राक्षसाचा वध करण्यासाठी. इथंही अजून देवीचं मंदिर आहे म्हणतात, अजून दोन मंदिरं आहेत, पण आपल्याला ते काय माहिती नाही आहेत. जेवढं माहिती आहे, अजून देवीचं मंदिर एक रस्त्याला लागणार आहे, तर आपण तेही मंदिर पाहणार आहे. तर thank you. कसा वाटला आजचा व्हिडिओ बघा आणि सांगा.